भारतीय सैन्य दलात हवालदार पदावर कार्यरत असलेले तालुक्यातील पाथरे येथील जवान संतोष साहेबराव गीते वय चाळीस वर्ष यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्यावर पुणे येथील लष्करी रुग्णालयात उपचार सुरू होते. या घटनेने संपूर्ण तालुक्यासह पाथरे गावावर शोककळा पसरली असून त्यांच्यावर शुक्रवार रात्री लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या आठ दिवसापूर्वी सुट्टी संपून मेजर गीते हे बेळगाव येथील आपल्या देशसेवेसाठी जात असताना प्रवासातच त्यांना त्रास जाणवू लागला व त्यांची तब्येत बिघडली. त्यांना पुणे येथील लष्करी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सुरुवातीला त्यांच्या प्रकृतीत सुधारणा दिसून येत असतानाच तीन दिवसापूर्वी त्यांची प्रकृती अचानक खालावली व त्यातच जवान संतोष गीते यांची प्राणज्योत मालवली. येथील शवविच्छेदनास उशीर झाल्याने त्यांचे पार्थिव शुक्रवार उशिरा पाथरे गावात पोहोचले. यानंतर त्यांच्या पार्थिवाची संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. अतिशय शोकाकुल वातावरणात लष्करी इतमामात पाथरे येथील अमरधाम येथे बेळगाव येथील commander and all take of junior leader big Nayab Subedar Yogesh Rajguru, Sunil Hagote, lance Naik Santosh Pachore, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते आदींनी पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी पाथरे बुद्रुक येथील सरपंच सुजाता नरोडे, माजी सरपंच मच्छिंद्र चिने आदींनी देखील या ठिकाणी जवान संतोष गीते यांना श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी त्यांच्या कुटुंबासमवेत ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी पाथरेहून मनोज गवळी.
बंधू आणि भगिनी, आज आपण दुःखद अंतःकरणाने ज्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, असे आपल्या पाथरे गावचे भूमिपुत्र आणि आपल्या भारतीय सैन्य दलातील सैनिक, ज्यांनी आजपर्यंत वीस वर्ष या देशाची सेवा केली, ही सेवा करत असताना त्यांनी जो देशासाठी आपल्या प्रपंच सोडून पूर्ण देशाची सेवा करत असताना पूर्ण मनाने आजपर्यंत सेवा केली. दोन चार दिवसापूर्वी त्यांची तब्येत खराब झाली म्हणून त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट करावं लागलं. संतोष भाऊ असं वाटत नव्हतं का आपल्याला आज सोडून जातील, परंतु नियतीच्या मनामध्ये काही वेगळंच होतं. संतोष भाऊला ड्युटीवरती जॉईन व्हायचं होतं, त्याची तयारी पण झालेली होती, परंतु शरीराने त्याला साथ दिली नाही आणि त्याला दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागलं. त्याची प्रकृती ही खराब झाली आणि आज काल त्याला आपल्यामधून निघून जावं लागलं. असा हा देश सेवेसाठी सेवा करत असलेला सैनिक आज आपल्यातून गेल्याने देशाचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्या कुटुंबाचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी संतोषभाईंच्या भाऊच्या पत्नीचं खरं म्हणजे या ठिकाणी उल्लेख कराल तर मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे की ती बिचारी म्हणजे आपला पती इतका लांब असून आपल्या प्रपंचावरती जो काही चालवण्याचा जो गाडा तिच्या खांद्यावर आलेला होता, ती सक्षमपणे ती आजपर्यंत निभावत आलेली आहे होती. तर तिच्या मनात होतं की आपला पती या देशाचा सेवा करतोय. ती जे काही प्रपंचामध्ये काम करत होती ती खरोखर तिचं सुद्धा या ठिकाणी मी उल्लेख करतो, तिचं फार मोठं योगदान या देशसेवेसाठी आहे. या ठिकाणी आपण सर्वजण संतोष भाऊला निरोप देण्यासाठी शेवटला उपस्थित झाला. मी पाथरे गावच्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, संतोष भाऊंनी जी सेवा केली देशाची, या सेवेचं फळ म्हणून देवाने संतोष भाऊला आपल्या स्वर्गलोकी चांगल्या ठिकाणी जागा देवो. कारण ही वेळ संतोषची जाण्याची नव्हती. अगदी तरुण वयामध्ये हा संतोष आपल्या सर्वांना सोडून गेला. त्याचं लहान मूल, ते प्रपंच पूर्ण अगदी खरोखर आता डोळ्यात पाणी येतंय तर कसं होईल, परंतु आता शेवटी हे दुःख आहे, हे दुःख आता प्रत्येकाच्या नशिबी असतं. या कुटुंबियाच्या नशिबी खूप लवकर आलं. या दुःखातून सावरण्याची परमेश्वर या कुटुंबाला शक्ती देवो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं या साईचरणी प्रार्थना करतो आणि संतोष भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
आणि भगिनींनो, आज आपल्या गावातील सैनिक संतोष भाऊ गीते यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. या भारत मातेच्या सेवेसाठी त्यांची त्यांना सद्गती लाभली. त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर व दुःखातून सा सावरण्यासाठी परमेश्वर त्यांना बुद्धी देवो आणि मृतात्म्याची शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि मी पाथरे गावच्या वतीने संतोष भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
काय बोलावं, मला शब्द सुचत नाही. कारण गेले काही संतोष गीते आणि मी एकत्र ट्रेनिंग एकत्र सहा वर्ष त्यांची मिसेस स्वातीताई, त्यांच्या आई वडील, त्यांचे नातेवाईक सर्व या ठिकाणी गेल्या दोन वर्षापूर्वी आलो होतो. इथे मुक्काम करायला अशा काय आणि एक सैनिक एक भावाचं नातं हा काय असतो मला बोलायला शब्द नाही आहे, ते बोलू शकत नाही, पण माझी ड्युटी मला हे करायला भाग पाडलं.
आमचे ज्या ठिकाणी कमांड होतं त्या ठिकाणी हवालदार संतोष गीते हे पोस्टेड होते. आमचे कर्नल विनय आणि त्यांच्या सर्व अधिकारी यांच्याकडून सर्वप्रथम श्रद्धांजली. पण कारण का अशा प्रकारचे कर्तव्य
भारत मातेचे वीर जवान संतोष गीते यांचा आज अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. सर्वांनी उल्लेख केला, त्यांनी वीस वर्ष देश सेवा केलेली आहे आणि त्यात आज त्यांचं निधन झालेलं आहे. मी वावी पोलीस स्टेशन आणि नाशिक ग्रामीण पोलीस दल यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहतो. तसेच त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची ईश्वर संधी देवो अशी मी प्रार्थना करतो.